विंचूर तालुका निफाड येथे मोटरसायकल चोरी, चोर सीसीटीव्ही मध्ये कैद. विंचूर येवला रोडपासून जवळच असलेले भाग्यविहार सोसायटी येथून संदीप बाळासाहेब पवार यांची मोटरसायकल चोरट्याने 27/3/2025 रोजी मध्यरात्री 3 वाजून 1 मिनिटांनी motorcycle HF deluxe black colour गाडी नंबर MH 15 KD 1662 ही पळवून नेली. चोरी सीसीटीव्हीमध्ये पूर्ण दिसत आहे. तसेच वारंवार विंचूर परिसरातून मोटरसायकल चोऱ्या, मोठ्या गाड्यांमधून डिझेलची चोरी मोठ्या प्रमाणात होत आहे. तरी पोलीस प्रशासन यांनी लवकरात लवकर शोध घेऊन या चोरट्यांच्या मुसक्या आवळाव्यात अशी परिसरातून मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.